नमस्कार, मी सेजल देशमुख, संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाहतूक पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांची धिंड. पुण्यातील भेकराईनगर येथे वाहतूक पोलिसाने शिस्त लावण्याचा प्रयत्न केलाय, मात्र त्याला जीवघेणा हल्ला सहन करावा लागलाय. पोलीस कर्मचाऱ्यांच्या डोक्यात दगड मारून गंभीर जखमी करणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. आणि मग काय, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करत त्याच परिसरातून धिंड काढली. नेमकं काय घडलंय ते बघूया. गाडीवर बसून फोनवर बोलणाऱ्या तरुणाला वाहतूक पोलिसांनी थांबवलं, पण राग अनावर झाला नाही आणि त्या तरुणाने पोलीस हवालदारावरच हल्ला केला. पोलिसांवर हात उचलणाऱ्या व गुन्हेगाराला पोलिसांनी तात्काळ शोधून काढले आणि अटकही केली आहे. पण इथेच हा प्रकार संपला नाहीये. पोलिसांचा धडाकेबाज ॲक्शन मोड. हा आरोपी उस्मानाबादमध्ये लपला होता, पण पुणे पोलिसांनी त्याला शोधून काढलं आणि जिथे त्याने गुन्हा केला त्याच ठिकाणाहून त्याची धिंड काढली. या घटनेने संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांचा कठोर इशारा. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांची आता खैर नाही. पुणे पोलिसांनी कडक भूमिका घेत गुन्हेगारीवर नकेल कसल्यास सुरुवात केली आहे. या घटनेवर तुमचे काय मत आहे? पोलिसांची ही कारवाई योग्य आहे का? अशा कठोर कारवाईची गरज आहे का? संध्या न्यूज सोबत कमेंटमध्ये तुमचे मत नक्की शेअर करा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.